नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं Curryपत्ता या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत इडली. अशी कमी वेळात आणि भरपूर डाळीयुक्त कशी बनवायची ते आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी लागेल दोन वाटी तांदूळ, दीड वाटी हरभरा डाळ, दीड वाटी उडीद डाळ, दीड वाटी मूग डाळ. हे सगळं भिजवून घ्यायचं आहे चार तास. त्यानंतर हे सगळं मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. वाटून घेतल्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कशी ठेवायची. तर हे घेतल्यानंतर आपली इडलीची पेस्ट तयार आहे. त्याच्यानंतर आपण घेणार आहोत चार पाच हिरव्या मिरच्या, दोन तीन टोम टोमॅटो, दोन तीन कांदे. तर मी आज ना बेत केला होता खरं तर उत्तप्पा करायचा, पण माझ्या घरच्यांना उत्तप्पापेक्षा इडली जास्त आवडती. ठीक आहे, त्याच्यामुळं मी चेंज केला माझा प्लॅन. आणि जे काही मी चिरलं होतं ते सगळंच तर आपण वाया तर नाही घालू शकत, म्हणून मी ते सगळंच मटेरियल आता इडलीमध्ये घालणार आहे. विचार केला की नवीन प्रकारचं काहीतरी करून बघू, काय रिझल्ट येतो आहे आता माहीत नाही, पण ठीक आहे, ट्राय करू शकतो आपण, काय बनू शकतं यामधून. तर अशी कांदा वगैरे माझं चिरणं झालेलं आहे आणि टोमॅटो पण बारीक असे चिरून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि मिरच्या पण बारीक चिरून घ्यायचा आहे. मिरच्या झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर पण बारीक चिरून घ्यायचं आहे. आणि माझं कांदा, हिरव्या मिरच्या, टोमॅटो हे सगळं मटेरियल ना खूप छोटं छोटं असं चॉप करून घ्यायचं आहे. आणि हिरवी कोथिंबीरसुद्धा चॉप करून घ्यायचं आहे. ऑलमोस्ट सगळंच माझं रेडी झालेलं आहे. तर आपण आता हे बाजूला ठेवून चटणीची तयारी करू. मी यात घेतलं आहे तीस ते चाळीस ग्राम शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे आणि एक ते दोन सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं पण घेऊ शकता तुम्ही. हे सगळं भाजून घेऊन मिक्सरच्या डब्यात ओतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये ना थोडंसं दीड इंच आलं पण टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडं चार पाच पाकळ्या लसूण टाकायचं आहे, थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकायचं आहे, चार पाच हिरव्या मिरच्या पण अशा बारीक करून टाकायच्या आहेत, कारण त्यामुळं थोडीशी चटणी ना लवकर वाटली जाईल. ते कट केल्यामुळं बारीक मिरच्या बारीक वाटून घेतल्यामुळं ना हे मि मिश्रण ना बारीक वाटलं जाईल. त्याच्यानंतर ना आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडेसे जिरे वापरायचे आहेत. त्याच्यानंतर हे मिश्रण चांगलं वाटलं जावं म्हणून आपण दूध यूज करणार आहोत. दोन वाट्या दूध इथं घ्यायचं आहे किंवा तुम्ही दही पण यूज करू शकता. आणि आता माझी चटणी रेडी आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही त्याच्यात बघू व्हिडिओमध्ये बघू शकता की कशी ठेवायची. फोडणीसाठी काय काय लागणार आहे आपण बघू. तेल, मोहरी, जिरे, कढीपत्ता, मसाला पान किंवा दालचिनी. आपलं तेल गरम झालं आहे, आपण त्यात मोहरी आणि जिरे टाकलेले आहे आणि आता मसाला पान आणि दालचिनी टाकतोय. आणि ते थोडंसं कडल्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे.
ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. तर आपण आपली चटणी जी वाटून घेतली होती ना ते यात फोडणीत टाकून घेऊ. तर तडका बसलेला आहे आपल्या चटणीला, तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये खूप छान असा तडका बसलेला आहे. तर गॅस बंद करायचा लागलीच. मग त्याच्यानंतर थोडंसं कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जर चवीनुसार मीठ टाकायचं असेल परत तर तुम्ही टाकू शकता. आपली ही चटणी रेडी आहे, तुम्ही बघू शकता. छानशा अशा चटणीनंतर आपण बघणार आहोत आपण भिजू घातलेलं ते चार पाच चार ते पाच तास भिजू घातलेलं पीठ, त्यात आपण थोडासा सोडा घालणार आहे कारण इडली थोडीशी फ्लफी होईल अशी. मग त्यात आपण चिरलेलं कांदा, टोमॅटो आणि मिरच्या पण अशा टाकून घ्यायच्यात आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आहे त्यावरून आणि थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ पण त्यात टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं मीठ लागेल तेवढं तुम्ही टाकू शकता. आणि आपल्या जे इडलीचे प्लेट असतात ना त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे सगळीकडून, कारण ते पीठ चिटकून बसणार नाही परत. मग आपण इडली भांड्यात थोडंसं पाणी आणि लिंबू पण टाकून घेतलं आहे, कारण ते काळं होऊ नये म्हणून बुडाला. ज्या भांड्याला आपण तेल लावलं होतं ना त्यात आपण इक्वली सगळं मिश्रण पळीनं असं टाकून घेऊ. सगळ्या भांड्यात ते टाकून झाल्यानंतर आपण हे जे भांडे आहेत ना ते इडली पात्रात लावून घेऊ आणि दहा ते पंधरा मिनिट शिजवायला ठेवू. त्यानंतर बघू शकता तुम्ही आपली इडली तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी या चॅनलला नक्कीच फॉलो करा, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की वाजवा. Thanks for watching.